प्रश्न क्रमांक 1. 22व्या आसियान भारत शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आले? आपले पर्याय आहेत 1 इंडोनेशिया, 2 थायलंड, 3 व्हिएतनाम, 4 फिलिपिन्स. उत्तर जाणून घेण्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 थायलंड. प्रश्न क्रमांक 2. जगातील पहिल्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्रूझ क्षेपणास्त्र बुरेवेस्टनिकची चाचणी कोणत्या देशाने केली? आपले पर्याय आहेत 1 चीन, 2 रशिया, 3 अमेरिका, 4 उत्तर कोरिया. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रशिया. प्रश्न क्रमांक 3. 2025चा ब्रिटिश अकादमी पुस्तक पुरस्कार कोणाला मिळाला? आपले पर्याय आहेत 1 सुनील अमृत, 2 सुनील मित्तल, 3 सुरंजली टंडन, 4 अशोक गुलाटी. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सुनील अमृत. प्रश्न क्रमांक 4. 2028ची जागतिक ज्युनियर नेमबाजी स्पर्धा कोण आयोजित करणार आहे? आपले पर्याय आहेत 1 ऑस्ट्रेलिया, 2 चीन, 3 भारत, 4 अमेरिका. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक 5. WHOने अलीकडेच कोणत्या भारतीय कफ सिरपला निकृष्ट दर्जाचे म्हणून घोषित केले आहे? आपले पर्याय आहेत 1 कोल्डरेक्स, 2 कोल्ड्रीफ, 3 कफनील, 4 कफसेफ. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कोल्ड्रीफ. प्रश्न क्रमांक 6. 2025 मध्ये किती व्यक्तींना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? आपले पर्याय आहेत 1, 4, 2, 5, 3, 7, 4, 6. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 7. प्रश्न क्रमांक 7. राष्ट्रीय ध्रुवीय आणि महासागर संशोधन केंद्र NCPOR ही भारतातील कोणत्या राज्यातील अंटार्क्टिका आणि आर्क्टिक मोहिमेसाठी नोडल एजन्सी आहे? आपले पर्याय आहेत 1 कर्नाटक, 2 उत्तराखंड, 3 गोवा, 4 केरळ. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 गोवा. प्रश्न क्रमांक 8. कोणत्या संस्थेने चोरीला गेलेल्या सांस्कृतिक वस्तूंचे नवीन आभासी संग्रहालय सुरू केले? आपले पर्याय आहेत 1 युनेस्को, 2 IUCN, 3 WTO, 4 UNICEF.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, युनेस्को. प्रश्न क्रमांक 9. अलीकडेच कोणत्या सरकारने त्यांच्या मंदिरातील दुर्मिळ नोंदी जतन करण्यासाठी डिजिटल ग्रंथालय तयार करण्याची घोषणा केली आहे? आपले पर्याय आहेत 1 उत्तर प्रदेश, 2 बिहार, 3 ओडिशा, 4 तामिळनाडू. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ओडिशा. प्रश्न क्रमांक 10. जगातील सर्वात मोठे डेटा सेंटर खालीलपैकी कोणत्या राज्यात बांधले जाईल? आपले पर्याय आहेत 1 गुजरात, 2 ओडिशा, 3 महाराष्ट्र, 4 उत्तर प्रदेश. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गुजरात. प्रश्न क्रमांक 11. भारतातील पहिले डिजिटल भटकंती गाव कोणत्या राज्यात स्थापन झाले? आपले पर्याय आहेत 1 सिक्कीम, 2 गोवा, 3 केरळ, 4 तेलंगणा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सिक्कीम. प्रश्न क्रमांक 12. नुकत्याच झालेल्या ऑस्ट्रेलियन ओपन 2025 मध्ये खालीलपैकी कोणी पुरुष एकेरीचे विजेतेपद जिंकले आहे? आपले पर्याय आहेत 1 जॅनिक सिन्नर, 2 अलेक्झांडर झ्वेरेव, 3 नोवाक जोकोविक, 4 कार्लोस अल्कराझ. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जॅनिक सिन्नर. प्रश्न क्रमांक 13. 2025 मध्ये भारत सरकारने किती लोकांना पद्म पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे? आपले पर्याय आहेत 1 121, 2 139, 3 140, 4 165. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 139. प्रश्न क्रमांक 14. भारताने पहिला क्रिकेट विश्वचषक कधी जिंकला? आपले पर्याय आहेत 1 1920 साली, 2 1970 साली, 3 1983 साली, 4 1958 साली. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1983 साली. प्रश्न क्रमांक 15. भारतातील पहिले रेल्वे स्टेशन कोणत्या शहरात उभारले? आपले पर्याय आहेत 1 पटना, 2 पुणे, 3 नाशिक, 4 मुंबई. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मुंबई. प्रश्न क्रमांक 16. भारतातील पश्चिम घाट कोणत्या नावाने ओळखला जातो? आपले पर्याय आहेत 1 निलगिरी, 2 सुवर्ण, 3 हिमालय, 4 सह्याद्री.
तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सह्याद्री. प्रश्न क्रमांक 17. गाढवमेळा कुठे भरतो? आपले पर्याय आहेत 1 महाराष्ट्र, 2 पंजाब, 3 राजस्थान, 4 केरळ. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, राजस्थान. प्रश्न क्रमांक 18. जगातील कोणता देश सर्वात जास्त मोबाईल फोन बनवतो? आपले पर्याय आहेत 1 चीन, 2 भारत, 3 पाकिस्तान, 4 दुबई. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चीन. प्रश्न क्रमांक 19. भारतातील गरीब राज्य कोणते आहे? आपले पर्याय आहेत 1 छत्तीसगड, 2 गुजरात, 3 महाराष्ट्र, 4 गोवा. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, छत्तीसगड. प्रश्न क्रमांक 20. लाल किल्ल्यामध्ये किती रूम आहेत? आपले पर्याय आहेत 1 40, 2 6, 3 10, 4 2. तुमचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 6.